नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
शिवाजी विद्यापीठ अंतर्गत घेण्यात सुरू असणाऱ्या झोनल व इंटर झोनल स्पर्धेत आमच्या श्री लहू बाळा परितकर महाविद्यालय पणोरेच्या विद्यार्थ्यांनी पुढील खेळात यश मिळवले. नेमबाजी स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्टल समर्थ रणजित मंडलिक याने फर्स्ट रँक मिळवला, तर जगताप कॉलेज वाघोली, तालुका राजापूर, जिल्हा सातारा येथे आयोजित इंटरझोनल कुस्ती स्पर्धेत दिग्विजय भैरू पाटील याने 57 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक पटकावला. तर कॉमर्स कॉलेज आयोजित ॲथलेटिक्स लांब उडी स्पर्धेत अभय कृष्णात सोनार याने तृतीय क्रमांक पटकावला. या सर्व खेळाडूंची ऑल इंडिया युनिव्हर्सिटी अंतर्गत चंदीगड, पंजाब येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाकडून निवड झाली. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या यशात मेहनत, जिद्द, चिकाटी व त्यांचे कुटुंबीय यांची प्रेरणा तसेच संस्था अध्यक्ष श्री मारुतीराव परितकर, कार्याध्यक्ष श्री मंदार परितकर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक संतोष साखरीकर, टीम मॅनेजर प्राध्यापक प्रवीण पाटील, प्राध्यापक PG Chougale, प्राध्यापक JD Patil, प्राध्यापक पाटणे, प्राध्यापक शेंडगे, प्राध्यापक RB Patil, प्राध्यापक चव्हाण, प्राध्यापक चौगले मॅडम, मेंगाणे मॅडम, घोटवडेकर मॅडम तसेच DS Patil, Raj Patil, Shridhar Sutar, Umesh Chougale, Simran madam, Arun Patil, Mahendra Patil, Uttam Satpute, Vitthal Rasal व मंदार माध्यमिक विद्यालय पनोरे मुख्याध्यापिका भोसले मॅडम, आकांक्षा पाटील मॅडम, संभाजी उबारे, अमरसिंह संघर्षी, आदिकराव आंबटकर सर, प्रकाश पाटील आदी सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व मनोरंजन व बुद्धीला चालना देणाऱ्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे news Dindayal channel like, subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.